महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचे साक्री शहरात मोठ्या उत्साहात स्वागत. साक्री शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश दर्शन सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या अस्थिकलश दर्शन यात्रेस शासकीय विश्रामगृह साक्री येथून रॅली काढून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सुभाष चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांच्या पुतळ्यास भिक्खू संघ व मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर वंजार गल्ली, अहिंसा मार्ग, बस स्थानक मार्गे राष्ट्रीय क्रमांक 6 वरून आदर्श नगर बुद्ध विहार परिसर येथे रॅलीची सांगता करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित व Dhule जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. तर प्रमुख मान्यवर म्हणून साक्री नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज दादा मराठे, नगरसेवक प्रवीण निकुंबे, बांधकाम सभापती ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, नगरसेवक राहुल भोसले, माजी नगरसेवक बाळा शिंदे, भांडणेचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, गोविंदा सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीचे Dhule जिल्हा अध्यक्ष आनंद सैंदाने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा चैत्यभूमी ते संदेशभूमी Dhule या प्रवासातील भूमिका व उद्देश काय आहे याबाबत सखोल माहिती दिली. त्यानंतर आमदारताई यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की, आपल्या परिसरात बुद्ध विहार बांधण्यासाठी हमखास निधी आणू व एक वर्षाच्या आत बांधकामास सुरुवात करू अशी ग्वाही दिली. त्यानंतर भिक्खू संघाने उपस्थित जन समुदायास धम्मदेशना कार्यक्रमात धम्माचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाला तालुक्यातून अनेक अनुयायी, सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर कैलास वाघ यांनी केले व प्रस्तावना RD Salve यांनी केली, तर आभार RPIचे अध्यक्ष कमलाकर मोहिते यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी साक्री तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पवित्र अस्थिकलश स्वागत समितीने विशेष परिश्रम घेतले. या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार करण्याचा संकल्प करण्यात आला.